सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. येवला तालुक्यातील धुळगाव एरंडगाव रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती रस्त्याची असल्याने संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावरील खड्ड्यात वृक्षारोपण करत रस्त्याचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे.
धुळगाव एरंडगाव हा रस्ता कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून झालेला नाही. आज पावसाळ्याचे दिवस आहे, अतिशय खड्डे या रस्त्यात पडलेले आहे. प्रशासनाचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी धुळगाव येथे एरंडगाव धुळगाव रस्त्यावर आम्ही वृक्षारोपण करून शासनाचा या ठिकाणी निषेध केला आहे. या रस्त्याचं काम लवकरात लवकर करण्यात यावं, अन्यथा या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून या.